नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण वांग्याच्या पिकामधील तण नाहीसं करण्यासाठी जे तणनाशक वापरणार आहे हे आपण आता व्हिडिओमध्ये बघतच आहात. याची संपूर्ण माहिती मी माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहे. पहिले आपणाला सिजेंटा कंपनीचे ग्रामोझोन हे औषध पाहायला मिळत होते, तेच आता क्रिस्टल कंपनीचे तुम्हाला मिळणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. याचे परिणाम कसे होणार आहेत हे आपण जाणून घेऊया. हे जे तणनाशक आहे ते सर्व जे गवत आहे आपल्या शेतामधील, म्हणजेच गोल पानाचे गवत असेल, लांब पानाचे गवत असेल, हराटी असेल, अनेक प्रकारचे गवत आपल्या रानामध्ये असतात, त्या सगळ्यावरती हे परिणामकारक ठरणार आहे. याच तणनाशकाबरोबर आपण स्टिकरसुद्धा वापरणार आहोत की जेणेकरून पूर्ण गवतावरती पसरल्यानंतर त्याचा रिझल्ट अतिशय चांगल्या प्रकारे आपणाला मिळेल. हे जे तणनाशक मारत असताना चार्जिंगचा पंप जो आहे आपला, त्याला मी जी गोल कॅप लावलेली आहे हे लावणेसुद्धा गरजेचे आहे की जेणेकरून आपणाला ते तणनाशक आहे ते आपल्या वांग्याच्या पानावरती पडणार नाही. आता आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात की जे तणनाशक मी मारत आहे ते कशा प्रकारे गवतावरती बसत आहे. वरती झाडावरती सुद्धा त्या कॅपमुळे तणनाशक आपले येत नाही. या तणनाशकाचे परिणाम आपणाला तीन ते चार दिवसामध्ये दिसून येतात. पूर्ण गवत हे नाहीसं झालेलं आपणाला पाहायला मिळते. साधारण हे तणनाशक मारत असताना थोडाफार वाऱ्याचा सुद्धा अंदाज घेणे महत्त्वाचे आहे. वारं नसावंच तणनाशक मारत असताना, जेणेकरून चार नंतर फवारणी केली तरी जास्त चांगले यामध्ये परिणाम तणावरती दिसून येतात.